Force fitness, Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym, cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. गडहिंग्लजमध्ये दुपारपासूनच व्हॉट्सअपवर एका मुलीवर अत्याचार झाल्याची पोस्ट फिरू लागली होती. पण सत्य प्रकार नेमका काय याबाबत सर्वांमध्येच संभ्रमावस्था निर्माण होती. तयार झालेल्या गर्दीला आटोक्यात आणणे पोलीस प्रशासनाला त्यामुळे कठीण होऊन बसले. गडहिंग्लज पोलीस निरीक्षक श्री सतीश होदगर यांच्यासोबत स्वतः DYSP Ramdas Ingawale यांनी संबंधित बाबीची शहानिशा करीत फिर्यादींवर गुन्हा दाखल केला. पण यापूर्वी देखील गडहिंग्लज शहरात आलेल्या परप्रांतीयांची चौकशी करून आधार कार्ड आणि त्यांची इतर कागदपत्रे ठेकेदारांनी पोलीस प्रशासनाला जमा करावीत आणि मगच अशा कामगारांना कामावर ठेवावे, ही मागणी मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगले, मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रभात साबळे आणि नवदुर्गा फाउंडेशन यांनी केली होती. ती मागणी आता पुन्हा एकदा या प्रकारामुळे जोर धरू लागली आहे.
शहरामध्ये साधना स्कूलच्या पाठीमागे हे राहतात. ते मोलमजुरीचं काम करतात. त्यांना चार मुलबाळ आहेत. त्यापैकी त्यांची 3 नंबरची मुलगी पाचवी इयत्तेमध्ये शिकते. मागील 8-10 दिवसापूर्वी घरी असताना आजारी असल्यामुळे घरी होते. त्यावेळेस त्यांच्या शेजारी एक मजुरी करणारा शहजाद शेख, वय वर्ष 21 वर्ष, हा उत्तर प्रदेशचा राहणार आहे. ती मुलगी भांडी घासत, अंगणामध्ये भांडी घासत असताना त्यांनी मोबाईलवर तिचा फोटो काढला आणि त्यांनी फोटो डिलीट करा म्हटले असता त्यांनी हा तिचा हात पकडला आणि ती भांडी घेऊन घरामध्ये जाताना त्यांना तिला मिठी मारली. अशा प्रकारचं त्यांनी कृत्य केलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्याचे मुलीचे वडील, वय 37 वर्ष, राहणार साधना मागे गडहिंग्लज, यांची आम्ही फिर्याद घेऊन सदरचा गुन्हा दाखल करत आहे. यामध्ये मुख्य आरोपी जे शहजाद शेख आहे, त्यांना ज्याच्याकडे कामाला होतं त्या बरकत अली रईस पाशा हे सुद्धा गडहिंग्लज या ठिकाणी राहतात. त्यांच्याकडे आम्ही चौकशी करून आम्ही त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. दुसऱ्या आरोपीचा शोध घेण्याकरता आम्ही लगेच परवानगी घेऊन टीम पाठवत आहे. यामध्ये फिर्यादी आणि पीडित मुलगी यांची आम्ही सविस्तर चौकशी आमच्या महिला अधिकारी यांच्यासमोर केलेली आहे, NGO समोरसुद्धा केलेली आहे आणि त्यांनी जे सांगितलेल्या तक्रारी अनुषंगाने आम्ही कारवाई करत आहे.
आत्ता तो शहजाद शेख कुठे आहे साहेब?
तो या ठिकाणी निघून गेलेला आहे. त्याच्या शोधाकरता आपण पथक रवाना करत आहे.
गडहिंग्लजमध्ये जी आता घटना झाली आहे, त्या घटनेमध्ये जे UP बिहारवाले आहेत त्यांच्यावर ते आता मगाशी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांच्यावर फोस्कोचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या मुलीला न्याय मिळणार यासाठी आम्ही गडहिंग्लजकर आम्ही एकत्र आलेलो आहोत. भविष्यात गडहिंग्लजमध्ये अशा प्रकारचे गुन्हे घडू नयेत म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने येणाऱ्या 2 दिवसामध्ये आम्ही परप्रांतीय ज्यांच्याकडे परप्रांतीय काम करतात त्यांचे रेशन कार्ड, आधार कार्ड सगळे त्यांनी पोलीस स्टेशनला जमा करायचे आहेत. भविष्यात अशा पद्धतीचे गुन्हे होऊ नयेत म्हणून त्यांची बैठक एक येणाऱ्या 2 दिवसामध्ये आपण बसवतोय. जर भविष्यात असले प्रकार जर घडले तर संबंधित मालकाला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सोडणार नाही. त्या मुलीला न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तरीसुद्धा गडहिंग्लजच्या तमाम जनतेने आपण शांतता राखावी ही एक विनंती करतो.
4 ते 5 तासाच्या गदारोळानंतर अखेर फिर्यादीवर गुन्हा दाखल होऊन पोलिसांनी सर्व गडहिंग्लजकरांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.